मित्रांनो, आर्थिक विकास महामंडळ जी काही संपूर्ण जातीसाठी, काही जातीसाठी असतात, OBC मधील असेल, VJNT असेल, ओपनसाठी असतील, मराठांसाठी असतील, जे काही आर्थिक विकास महामंडळ आहे त्या सर्वांच्या कॅटेगरी थोड्या थोड्या वेगळ्या आहेत. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीला वेगवेगळ्या अशा सुविधा आहेत, त्या त्या लोकसंख्येनुसार त्यामध्ये सुविधा आहेत त्या प्रत्येक जातीसाठी. पण काही विशेष जे माहिती आहे ती ठराविक माहिती संपूर्ण जातींना किंवा संपूर्ण वर्गाला ही सेम कॅटेगरी आहे. ज्यावेळेला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी बरीच मंडळांना मंजुरी दिली. त्यातीलच एक GR जो आहे तो आपण वाचून दाखवणार आहे. तो त्या GRमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत की यामध्ये काय लाभ मिळतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वेळ न लावता आपण पहिल्यांदा सर्वप्रथम लगेचच GR घेऊया की आर्थिक विकास महामंडळ हे काय असतं ते जाणून घेऊया. तर चला लवकरच कॅम्प्युटर स्क्रीनवर जाऊया आणि पाहूया माहिती. तत्पूर्वी जर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो.
मंडळी पहा, आपण GR घेतलेला आहे स्क्रीनवरती. GR बघा, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळांतर्गत स्वर्गवासी vishnupant Ramchandra Dadare Lonari आर्थिक विकास महामंडळ उपकंपनीची स्थापना करण्याबाबत ही जी काही हा जो काही GR आहे तो लोणारी समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाचा हा GR आहे. बघा, महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. 9 ऑक्टोबर 2024 रोजी हा GR पारित केलेला आहे. त्यामध्ये प्रस्तावना आहे की लोणारी समाजाच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी केली गेली. मागणी गेली अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधित्व, विविध संघटना यांच्याकडून केली जात आहे. राज्यातील इतर मागास प्रवर्गात समावेश असलेला lonari samaj हा प्रामुख्याने मीठ, चुना आणि कोळसा तयार करण्याच्या व्यवसायात आहे. म्हणजे जे काही तुमच्या समाजाची जिथं जे काही महामंडळ मंजूर होतं त्यामध्ये तुमचे प्रामुख्याने ज्या काही व्यवसाय होते अगोदर च्या काळात, ते व्यवसायांच्या दृष्टिकोनातून ते तुम्हाला आर्थिक महामंडळ तुमची आत्ताची जी काही आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यावरून हे महामंडळ तुम्हाला दिलं जातं. की त्या या समाजाची, lonari samaj जो आहे त्या समाजाची जे काही प्रामुख्याने व्यवसाय होते ते मीठ बनवणे, चुना, कोळसा वगैरे असे होते. त्या व्यवसायात त्यांचं पूर्वीचे ते व्यवसाय होते, त्यामुळं तिथं त्यांनी त्याचं प्रस्तावनामध्ये सांगितलं आहे. तर पुढं बघूया, राज्यातील सर्व जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या लोणारी समाजातील युवकांना महाराष्ट्र राज्य व इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळांतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा बीज भांडवल योजना, थेट कर्ज योजना, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना, शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना, कौशल्य विकास प्रशिक्षण योजना, महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना. म्हणजे इतक्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ यामध्ये जे काही महामंडळ आहे त्यामध्ये मिळतो. लाभ मिळून लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकास व आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्न करण्याकरिता महाराष्ट्र राज्य आणि इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळांतर्गत उपकंपनी म्हणून स्वर्गवासीय vishnupant रामचंद्र दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, अशी ही त्यांची प्रस्तावना आहे. त्यानंतर शासनाने जे काही निर्णय घेतला तो शासन निर्णय पाहूया. राज्यातील इतर मागासवर्गीयांची सामाजिक व आर्थिक उन्नती व्हावी यासाठी सध्या कार्यरत असलेल्या महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळांतर्गत इतर मागासवर्गात समाविष्ट असणाऱ्या लोणारी समाजाच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे इथे शासनाने मान्यता दिलेली आहे. सदरचे महामंडळ स्वर्गवासीय vishnupant रामचंद्र दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळ, जे काही त्यांच्या नावाचं विकास महामंडळ आहे, या नावाने संबोधले जाईल. सदर उपकंपनीचे कामकाज हे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाकडून चालवण्यात येईल. स्वर्गवासीय vishnupant रामचंद्र दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळाची रचना, कार्य, राबवण्यात येणाऱ्या योजना याबाबतचा तपशील जो काय आहे तो खालीलप्रमाणे आहे सांगितला आहे. त्याचा आपण तपशील बघूया. मंडळाची रचना जी काय असते त्यांची, राज्यस्तरीय असो किंवा जिल्हास्तरीय असो, म्हणजे रचनेमध्ये कोण कोण अध्यक्ष वगैरे असतं, त्यांचे काय प्राविधान आहेत ते आपण बघूया. म्हणजे तुम्हाला कोणाशी संपर्क करायचा हे सुद्धा आपल्याला समजून जाईल. जे काय आहे उपकंपनीचे मुख्य कार्यालय हे मुंबई येथे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाचे मुख्यालय ठिकाणी राहील. म्हणजे मुंबईमध्येच याचं मेन मुख्य जे ऑफिस आहे ते राहणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालये कार्यरत राहतील. म्हणजे राज्यात जे काही जिल्हा आहेत त्या समाजाचे जिल्हे आहेत तिथं त्या समाजासाठी जिल्हा कार्यालयसुद्धा तिथं कार्यरत करण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. महामंडळाचे संचालक मंडळावर अध्यक्ष व उपाध्यक्षासह 3 अशासकीय सदस्य व खालील 6 शासकीय सदस्य राहतील. आता इथे जे काही मी शासकीय सदस्य वगैरे सांगितले आहे तुम्ही मी तुम्हाला GR हा डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तो GR डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून हा संपूर्ण वाचू शकता. म्हणजे अध्यक्ष कोण राहील, त्याचे उपाध्यक्ष कोण आहे, संचालकपदी कोण राहतील, संचालक 3 आहेत त्यामध्ये कोण राहतील, त्यामध्ये शासनाची सुद्धा माणसं असतील. आणि नंतर जे काही संचालक आहे अशासकीयसुद्धा 3 सदस्य आहेत, त्यामध्ये संचालकमध्ये 3 अशासकीय सदस्यसुद्धा आहेत. मग ते कसे आहेत ते तुम्ही बघून घ्या नंतर, किंवा याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही बघू शकता नंतर सविस्तर वाचा. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो आपण घेऊया. vishnupant रामचंद्र दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळाचे कार्य काय असणार आहे, त्यांची कार्यप्रणाली जी आहे आपण ते पाहूया. राज्यातील लोणारी समाजाच्या कल्याण आणि विकासासाठी काम करणे. जो काही समाज आहे lonari samaj, त्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांचा विकास कसा होईल त्याच्यासाठी काम करायचं आहे. लोणारी समाजाच्या व्यक्तींना अल्प व्याजदराने स्वयंरोजगाराकरिता कर्ज उपलब्ध करून देणे व त्याची वसुली करणे. म्हणजे काही रोजगार करणारी व्यक्ती जर असेल त्या समाजाची तर त्यांना अल्प दराने व्याज हे मिळणार आहे आणि त्याची वसुलीसुद्धा करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. दुसऱ्यामध्ये 3 नंबरचे कार्य जे आहे त्यामध्ये बघूया. लोणारी समाजाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पतसाधने, साधन सामुग्री आणि तांत्रिक व व्यवस्थापकीय साधने पुरवणे.
चौथा नंबरचा लोणारी समाजासाठी कृषी उत्पादने, वस्तू, साहित्य आणि सामुग्री यांची निर्मिती, जुळवणी व पुरवठा करणे यासाठी आवश्यक वाटतील अशा सगळं सेवा देणार आहे. म्हणजे तुम्हाला कृषी उत्पादनासाठी, वस्तू काही घेण्यासाठी, साहित्य, सामुग्री यांची जुळवाजुळव करण्यासाठी त्या सेवा देण्यात येतील असं सांगितलं आहे. राज्यात नंतरचा 5 नंबरचा क्रमांक बघितला तर राज्यातील लोणारी समाजाच्या कल्याणासाठी योजना सुरू करणे आणि त्यांना चालना देणे व योजनेसाठी अहवाल तयार करणे असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. योजनेसाठी जे काही अहवाल असेल ते तयार करण्यासाठी त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर 6 नंबरचा आहे बघा, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाच्या धर्तीवर शासनाने मंजुरी दिलेल्या योजना राबवणे. शासनाने जी काही मंजुरी दिली आहे त्या योजना सर्व तिथं राबवायच्या आहेत त्या मंडळातर्फे असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर बघा 3 नंबरचा जो काही मेन ऑप्शन आहे त्यामध्ये आपण जे काही आर्थिक विकास महामंडळाच्या योजना ज्या आहेत आता त्या योजना बघणार आहोत आपण. बघा त्यामध्ये पहिली अ क्रमांकाची योजना आहे 20% बीज भांडवल योजना. यामध्ये बघा राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा अग्रणी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँकाच्या माध्यमातून ते राबवलं जातं. 2 नंबरचा महामंडळाचा सहभाग हा 20% यामध्ये राहतो आणि लाभार्थीचा सहभाग यामध्ये 5% आणि बँकेचा सहभाग हा 75% असतो. म्हणजे बँक 75% यामध्ये सहभाग नोंदवते आणि महामंडळ हे 20% सहभाग नोंदवतं आणि लाभार्थ्याचा सहभाग हा यामध्ये 5% असतो. या योजनेमध्ये महत्तम प्रकल्प मर्यादा 5 लक्ष आहे, म्हणजे 5 लक्षापर्यंत, 5 लाखापर्यंत इथं त्यांची योजनेची मर्यादा आहे सांगितलेलं आहे. पाचवी जी काही सुविधा आहे त्यामध्ये सांगितलं आहे बघा, व्याजाचा दर हा 6% असून परतफेडीचा कालावधी 6 वर्ष आहे. त्यानंतर बघा दुसरं जी काही ब मधली कॅटेगरी आहे त्यामध्ये 1 लक्षपर्यंतची थेट कर्ज योजना, म्हणजे 1 लाखापर्यंत तुम्हाला थेट कर्ज मिळणार आहे असं सांगितलं आहे. शासनाकडून प्राप्त भाग भांडवलीतून महामंडळ ही योजना राबवते. यासाठी 1 लाख रुपयेपर्यंत थेट कर्ज उपलब्ध करून देतात ते. लाभार्थीचा सहभाग निरंक असं सांगितलं आहे. त्यानंतर चौथं जे हे आहे बघा त्यामध्ये 48 समान मासिक हप्त्यामध्ये 48 समान असे मासिक हप्ते त्यामध्ये केले जातील. 1 लाख जर थेट कर्ज घेतलं तर त्यामध्ये मुद्दल रुपये 2085 नियमित परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांना व्याज आकारण्यात येणार नाही. नियमित कर्जाची परतफेड न करणाऱ्या लाभार्थ्यांना जेवढे कर्जाचे हप्ते थकीत होतील त्या रकमेवर दर साल दर शेकडा 4% व्याज आकारण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट इथं सांगितलं आहे. म्हणजे तुम्ही जर लाभार्थी परतफेड वेळोवेळी करत असाल त्या त्या वेळेत तर त्यांना व्याज आकारणी नसणार आहे असं त्यांनी इथं सांगितलं. म्हणजे खाली आता व्याज परताव्याच्या ज्या काही योजना आहेत आपण त्या पाहूया काय काय आहेत. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना जी काय त्यामध्ये बघा शासनाकडून प्राप्त सहाय्यक अनुदान रकमेतून महामंडळ ही योजना राबवतं. त्यामध्ये बँकेकडून कर्ज मर्यादा योजना 10 लाखापर्यंत असते. त्यानंतर तिसरं, कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. वेब पोर्टल महामंडळाच्या संगणक प्रणालीवरून नाव नोंदणी ही अनिवार्य आहे.
कर्ज परतफेडीचा कालावधी हा बँक निकषानुसार असतो. परतफेड जी काय करायची आहे त्याचा बँक निकष असतात. त्यामध्ये ड ही जी काय कॅटेगरी आहे त्यामध्ये बघा, गट कर्ज व्याज परतावा योजना 10 लाख ते 5 लाखापर्यंत जी काय राबवली जाते त्याचे काय नियम आहेत ते बघूया आपण. शासनाकडून प्राप्त सहाय्यक अनुदान रकमेतून महामंडळातून ही योजना राबवली जाते. बँकेकडून प्रति गटास, म्हणजे गट करून जर तुम्ही योजना घेणार असाल, पैसे घेणार असाल, गट वगैरे त्यांचे कर्ज, गटाचे कर्ज काही असतात, जसं बचत गट असतं तसे गट केलेले असले त्याला 10 लाख ते 50 लाखापर्यंत कर्ज मिळते. तर त्याचे काय प्राविधान आहेत बघा. बँकेकडून प्रति गटास कमीत कमी 10 लाख ते जास्तीत जास्त 50 लाखापर्यंत मंजूर उद्योग उभारणीकरता दिले जातात. आणि त्यानंतर दुसरा बघा, पात्र शेतकरी उत्पादक, जे काही शेतकरी आहेत प्राप्त असले, पात्र असलेले त्यामध्ये त्या गटांना 10 लाखापर्यंत बिनव्याजी दराने कर्ज रक्कम उद्योगाकरता देता येते. त्यानंतर चौथी जी आहे बघा, योजना संपूर्णपणे संगणकृत असून सदर प्रक्रिया सार्वजनिक वित्तीय स्थापन प्रणाली अथवा तत्सम संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. म्हणजे संगणक कृती असल्यामुळे सगळ्या योजना ही ऑनलाईन असणार आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मंजूर कर्जावर 5 वर्षापर्यंत अथवा कर्ज कालावधी यापैकी जे कमी असेल ते, आणि कर्ज मंजूर केलेल्या गटाने वेळेत कर्जाचे हप्ते भरल्यास हप्ता भरल्यावर जास्तीत जास्त 12% व्याज दराच्या आणि 15 लाख मर्यादेत त्याची व्याजाची रक्कम त्याच्या आधार लिंक बँक खात्यात दर महामंडळातर्फे जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर बघा, महामंडळ केवळ बँकेने वेळेत वसूल केलेल्या योग्य व्याज रक्कम अदा करेल. आणि त्यानंतर गटातील उमेदवारांनी महामंडळाच्या अधिकृत वेब पोर्टलवर अर्ज सादर करणे बंधनकारक असेल म्हणून सांगितलं. म्हणजे अधिकृत जी वेबसाईट आहे त्यांची तिथं अर्ज सादर करायचा गटातील उमेदवारांनी असं सांगितलं आहे. प्रस्ताव सादर केल्यावर दिलेल्या अटी आणि शर्तीनुसार प्रस्ताव पात्र ठरत असल्यास गटास संगणीकृत सशर्त हेतुपत्र दिले जाईल. गटाने या आधारे बँकेकडून प्रकरणावर कर्ज मंजुरी करून घ्यावी लागेल. म्हणजे बँकेकडून गटाने जरी मंजुरी दिली तर बँकेकडून जे काही कर्ज मंजुरीसाठी आहे ते तुम्हाला घ्यावं लागणार. म्हणजे बँकेचा यामध्ये महत्त्वाचा रोल असणार आहे तुम्हाला कर्ज, कारण बँकच देणार आहे यामध्ये. आता एक आकडा बघूया, त्यामध्ये आहे शैक्षणिक आणि कर्ज व्याज परतावा, म्हणजे जे काही शिक्षण घेतात मुलं त्यांच्यासाठी जे काही कर्ज आहे त्याची आता आपण कॅटेगरी बघूया. राज्य, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेले इतर मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींना उच्च शिक्षणाकरता बँकेमार्फत उपलब्ध शैक्षणिक कर्ज रकमेवर व्याजाचा परतावा करणे. 2 नंबरला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या दृष्टिकोनातून त्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन करणे, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, तिसरं, लोणारी समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनी उच्च शिक्षणासाठी बँकेकडून राज्याअंतर्गत किंवा देशांतर्गत अभ्यासक्रमासाठी 10 लाख व परदेशी अभ्यासक्रमासाठी म्हणजे बाहेरच्या देशात जर तुम्ही अभ्यासक्रमासाठी गेला असाल तर तिथं 20 लाखापर्यंत महत्तम कर्ज योजनेचा वितरित केलेल्या रकमेवरील कमाल 12% व्याज परतावा महामंडळामार्फत अदा करण्यात येईल असं सांगितलं आहे. म्हणजे चौथं जे आहे बघा, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे वय हे विद्यार्थी जर असेल त्याचे वय 17 ते 30 वर्षे असावं आणि तो इतर मागासवर्ग प्रवर्गातील म्हणजेच OBC प्रवर्गातील महाराष्ट्राचा रहिवासी असावा, महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे तो. अभ्यासक्रम हा बघा, आरोग्य विज्ञान, अभियांत्रिकी, व्यावसायिक व व्यवस्थापन अभ्यासक्रम, कृषी, अन्न प्रक्रिया व पशुविज्ञान अभ्यासक्रम असे यामध्ये या अभ्यासक्रमाच्या कॅटेगरी आहेत त्यामध्ये. आणि राज्याअंतर्गत जे काही अभ्यासक्रम आहेत त्यामध्ये बघा, केंद्रीय परिषद, कृषी विद्यापीठ परिषद, शासकीय अनुदानित व खाजगी मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थेत अभ्यासक्रमासाठी शासनमान्य सामायिक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व त्यानुसार प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे राज्याअंतर्गत आहे. आणि देशांतर्गत असलेले ज्यामध्ये काय आहेत बघा, देशातील नामांकित संस्थेत प्रवेश घेतलेले विद्यार्थी यामध्ये पात्र असतील. आणि परदेशी अभ्यासक्रमासाठी जर पाहायला गेलं तर त्यांच्या सिलेबसच्या तर त्यांच्या QS ranking गुणवत्ता पात्रता परीक्षा जी काही त्यांची गुणवत्ता पात्रता परीक्षा असते ते उत्तीर्ण झालेले विद्यार्थी यामध्ये असतील. आणि त्यानंतर शैक्षणिक अभ्यासक्रमातले सक्षम प्राधिकाराने शासनाने बदल किंवा नवीन अभ्यासक्रम समाविष्ट केल्यास त्या अनुषंगाने बदल करण्याचे अधिकार महामंडळाच्या संचालक मंडळास असतील असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर दुसरी जी कॅटेगरी आहे ती म्हणजे कौशल्य विकास प्रशिक्षण योजना. आता कौशल्य विकास जी काही प्रशिक्षण योजना यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाकडून योजनेची प्रभावी मांडणी व अंमलबजावणी MSSDS यांच्या सहाय्याने करणे. प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत MSSDSच्या पोर्टलला महामंडळाच्या पोर्टलची जोडणी करण्यात येईल. महामंडळाकडून सदर पोर्टलचे लॉग इन क्रेडेन्शियल कस्टमाइज्ड करून घेण्यात येईल असं सांगितलं आहे. त्यानंतर महामंडळ निवडक प्रशिक्षण कार्यक्रमाची निवड करून त्याची अंमलबजावणी करेल. त्यानंतर समुपदेश उपक्रम संघटित क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांमध्ये जनजागृती आणि मार्गदर्शन कार्यक्रमास मदत व समर्थन करण्यासाठी MSSDSच्या जिल्हा यंत्रणेशी महामंडळाची जिल्हा यंत्रणा सहकार्य करेल. किमान इयत्ता 10वी पास व पुढील शिक्षण घेतलेले लोणारी समाजातील युवकांना परंपरागत तसेच कौशल्य विकासासाठी कार्यरत असणाऱ्या व्यावसायिक शैक्षणिक संस्था यांना प्रोत्साहित करून सहाय्य करणे हा सदर कार्यक्रमाचा उद्देश असेल. तर यामध्ये महिलांसाठी ज्या काही योजना आहेत त्या आपण महिलांसाठी ज्या योजना बघूया. महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना, यामध्ये लोणारी समाजातील महिलेचे सक्षमीकरण करून त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे.
हा त्याचा मुख्य उद्देश असणार आहे. महिला बचत गटांना बँकामार्फत वितरित केलेला 5 लाखा ते 10 लाखापर्यंतचे कर्ज रकमेवरील 12% व्याजाच्या मर्यादेत व्याज परतावा महामंडळाकडून देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर सदर योजना ही ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार आहे. पात्र महिला बचत गटातील फक्त इतर मागास प्रवर्गाच्या महिला अर्जदारांना व्याज परतावा योजनेचा लाभ महामंडळाकडून देण्यात येईल. 5 नंबरचा ऑप्शन जर पाहायला गेलं तर महिला आर्थिक विकास महामंडळाच्या CMRC मार्फत शिफारस केलेल्या महिला बचत गटात किमान 50% lonari समाजातील महिला असतील असा बचत गट व्याज परतावा योजनेसाठी पात्र राहील. म्हणजे जो काही तुमचा बचत गट महिलेचा असेल त्यामध्ये 50% महिला ह्या lonari समाजाच्या असल्या पाहिजेत. आता हा lonari समाजाचा GR आहे म्हणून त्या समाजाच्या महिला, आणि जर दुसऱ्या समाजाचा यामध्ये GR असता तर त्या समाजाच्या महिला त्या बचत गटामध्ये जास्त असतील. GR हे सेम आहेत बहुतांश. सरासरी GR जर बघायला गेलं तर काही प्रमाणात सर्व कॅटेगरी या सेमच आहेत, फक्त जातीनिहाय त्याचं यामध्ये उल्लेख केलेला आहे. आपण 6 नंबरचं बघूया. प्रथम टप्प्यातील कर्ज नियमित परतफेडीनंतर सदर बचत गट द्वितीय टप्प्यात रुपये 10 लक्षपर्यंत कर्ज बँकेकडून मंजूर करण्यास प्राप्त होईल असं सांगितलं आहे. महिला बचत गटातील महिला इतर मागास प्रवर्गातील व महाराष्ट्राची रहिवासीही असली पाहिजे. पात्र महिलेचे किमान वय हे 18 ते 60 वर्षे राहील. म्हणजे जर महिलांचं वय हे 18च्या पुढं आणि 60च्या आत असलं पाहिजे, तो गट त्या वयोगटाचा असला पाहिजे महिलांचा. त्यानंतर बघा पाय सांगितलं आहे 9 हे जे आहे त्यामध्ये सांगितलं आहे महामंडळामार्फत महिला बचत गटाच्या बँक खात्यामध्ये दर तिमाही व्याज परतावा बँकेच्या मंजुरीनुसार 5 लाखापर्यंतच्या कालावधीकरता बँक प्रमाणीकरणानुसार अदा करण्यात येईल. सदर योजना महिला आर्थिक विकास महामंडळाच्या लोकसंचलित साधन केंद्रच्या सहाय्याने राबवण्यात येत आहे. CMRC मार्फत प्राप्त झालेल्या प्रस्तावास महामंडळामार्फत पात्रता प्रमाणपत्र निर्गम करण्यात येईल. 4 नंबरचा ऑप्शन जर पाहायला गेलं तर त्यामध्ये सांगितलं आहे त्यांनी स्वर्गवासी विष्णुपंत रामचंद्र दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळाची उपकंपनी मुख्यालय मुंबई येथे व जिल्हा स्तरावरील कामकाज महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या 36 जिल्ह्यांच्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यापर्यंत पाहण्यात येतील, कर्मचाऱ्यामार्फत ते पाहण्यात येईल असं सांगितलं आहे. त्यानंतर vishnupant dadare Lonari आर्थिक महाविकास मंडळ अधिकृत भागभांडवल 50 कोटी रुपये मंजूर करावे असं सांगितलं. यामध्ये यासाठी 50 कोटी रुपये हे मंजूर करावे असं त्यांनी या GRमध्ये सांगितलं आहे. दरवर्षी या महामंडळास विविध योजना राबवण्यासाठी 5 कोटी इतके भागभांडवल मंजूर करण्यात यावे. म्हणजे दरवर्षी हे जे काही या समाजाचं महामंडळ आहे त्यासाठी 5 कोटी रुपये हे मंजूर करण्यात यावं असं शासनाने तिथं सांगितलेलं आहे. त्यानंतर स्वर्गवासीय vishnupant रामचंद्र दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळ उपकंपनी कामकाजाकरता मुख्यालयासाठी एकूण 16 पदे प्रस्तावित करण्यात येणार आहेत. त्याबाबतचा खालील तपशील. आता 16 पदं जी आहेत त्यांना पेमेंट वगैरे असतं, वेतन श्रेणी सांगितले आहेत. त्यामध्ये महाव्यवस्थापन, उपमहाव्यवस्थापन, लेखापाल, सहाय्यक वगैरे, शिपाई, ड्रायव्हर वगैरे अशा सगळ्या तिथं कॅटेगरी आहेत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल आणि तुम्ही सविस्तर बघू शकता. त्यानंतर बघा ही जी काही कंपनी आहे यामध्ये बघा, हा जो काही GR आहे त्यामध्ये बघा 8 नंबरचं प्रावधान दिलेलं आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षात विष्णुपंत रामचंद्र दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळ या उपकंपनीकरता वेतन 1,134 लक्ष व वेतनेवर खर्चासाठी 20 लक्ष असे एकूण 154 लक्ष इतकी तरतूद मंजूर करण्यात येत आहे. तसेच मुख्य कंपनीच्या आस्थापनेवरील पदाच्या कार्यभार व निकषानुसार उपकंपनीतील मंजूर पदाकरिता कार्यभार व निकष लागू राहतील असं त्यांनी तिथं सांगितलं आहे. तर असा होता संपूर्ण हा शासनाचा GR होता. पूर्ण हा GR आपण वाचलेला आहे पूर्ण. याबद्दलची जी माहिती जी असेल ती तुम्हाला मिळाली असेल. हा लोणारी समाजाचा GR होता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी career katta या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. परत भेटूया असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.